या इकडे चालू केलं. हा ना घे.
यांना घ्या सगळ्यांना. रस्ता
हा ना घे. इकडे जरा. जय महाराष्ट्र. आम्ही आता आहोत वलप ते taloja MIDC जोडणारा हा जो ब्रिज आहे, आपण दाखवा इकडे सर्वांना.
दाखवा.
हे कॉन्ट्रॅक्टरने हा व्हिडिओ मधून निघालेला काम आहे जिल्हा परिषद पंचायत समितीमधून. आणि त्या कॉन्ट्रॅक्टरांनी ते डबर आणि या ब्रिजला लागून अशी माती टाकली होती, ती माती पूर्ण वाहून गेलेली आहे या ठिकाणी. आता जवळजवळ 3 महिन्यापासून हा कॉन्ट्रॅक्टर काम करत आहे. ते जिल्हा परिषदचे अधिकारी हे सुस्त बसतात खुर्चीवर आणि एखादंही लक्ष नाही. आता ही जी कंपनी बघाल आपण, हे बघा, ते दाखवा, त्या भिंतीला बघा तडा गेलाय बघा, तो दाखवा झूम करून. या भिंतीला बघा कसा तडा गेला. ही नदीला लागून संरक्षण भिंत या कंपनीची आहे. ही पुरुषोत्तम प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे म्हणून हे बघा, ही कंपनी आहे.
हे कंपनीचा माणूस हा
तुम्ही काय पाहता?
ते नाही सोबत
आपण पाहतच असाल की अशी दुरावस्था झालेली आहे. या तुम्ही काय सांगाल, या कॉन्ट्रॅक्टराने जिल्हा परिषदेने किती महिने अगोदर काम चालू केलं आहे? इकडे या. हा जवळजवळ 3 महिना झाले कामाला, 2.5-3 महिने चालू आहे, बरोबर ना? तर मग काम जेव्हा जिल्हा परिषद पंचायत समिती काढते तेव्हा जवळजवळ एका महिन्याच्या आत किंवा 1.5 महिन्याच्या आत काम व्हायला पाहिजे. आता या पावसामुळे चिंद्रांच्या डोंगरावरनं पाणी येतो आणि कासाडी नदीला हा पाणी स्पीडने मिळतो. तर हा काम बघा तुम्ही, आता इथे माती आणि डबर टाकलेला हा पूर्ण वाहून गेला. आणि ही जी कंपनी आहे इथे पुरुषोत्तम, तिची भिंत बघा तुम्ही, इकडून या, इकडून या दाखवा.
या अशा भिंत राहणार आहेत का? या अशा भिंत राहणार आहेत का? हा अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष आणि हलगर्जीपणा, कॉन्ट्रॅक्टरांना कुठलाही धाक नाही. मग स्थानिक जी ग्रामीण भागातली जनता आहे ती अशीच या ब्रिजवाली गेली, त्या येणाऱ्या कालामध्ये असेच वाहून गेलं तर मृत्युमुखी पडायला वेळ लागणार नाही. हे बघा, आता इथे बघा किती मोठा हॉल झाला, इकडे दाखवाय.
बोल का?
हे बघा, हे बघा अंडरग्राऊंड ही भिंत बघा, संरक्षण भिंत आहे कंपनीची. हे अर्धी
हो, पाण्याने.
ही एक भिंत इकडे आहे. हे बघा, या कंपनीला लागून एकदम थर्ड क्लास क्वालिटीचा बांधकाम आहे. ही जी भिंत आहे या ज्या पुरुषोत्तम लिमिटेड कंपनीने बांधली, ही अर्धी नदीमध्ये बांधलेली आहे. हे असं जो बांधकाम खाता आहे जिल्हा परिषदचा, पंचायत समितीचा किंवा या ग्रामपंचायतने या सर्व विषयांवर त्वरित कारवाई करावी, अन्यथा रायगड जिल्हा अधिकारी यांच्याकडे मनसे तक्रार घेऊन जाईल आणि या सर्व विषयांना बारकाईने त्यांच्याकडे मांडेल आणि या सर्व जे पण याच्यामध्ये सामील असतील अधिकारी किंवा कॉन्ट्रॅक्टर त्यांच्यावर कारवाई करायला लावू आम्ही. कारण आताच या ब्रिजची जर अशी अवस्था आहे, आणखी पाला वलप पाले रोड आहे त्याच्या देखील मोरव्या असा जे तो पूर्ण रस्ता taloja MIDC दीपकच्या इथून चालू होतो तर पनवेलला मिळतो, तो रस्ता देखील खंडित झालेला आहे. त्याचा देखील हलगर्जी आणि एकदम बेकार थर्ड क्लास क्वालिटीचं काम आता देखील पूर्ण ना पूर्ण रस्ता या पावसामध्ये बंद झालेला आहे आणि इथले जे रहिवासी आहे यांची गैरसोय झालेली आहे. या सर्व विषयांवर लवकरच आपण मार्ग काढावा, अन्यथा त्यांना जे कॉन्ट्रॅक्टर काम करत त्यांना दंड लावा आणि यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र. बंद झाला रस्ता ना? हा एक रस्ता taloja MIDC येथून चालू होतो तर पनवेलला जोडतो. आता पूर्ण हे दाखव ना, पूर्ण रस्ताच मेन रस्ता हा चौकअप झालेला आहे. आणि हे पूर्ण PWDचे जे अधिकारी आहेत, PWDचे जे अधिकारी आहेत हा यांच्या दुर्लक्षपणामुळे हा रस्ता पूर्ण ठप्प झालेला आहे. या अधिकाऱ्यांना झोप कशी येते? गेली 3 महिन्यापासून हे कामं करतात. एवढी छोटी छोटी कामं यांना होत नाही, जी 10 ते 15 दिवसाची कामं आहेत. 10 ते 15 दिवसाची कामं पूर्णच व्हायला पाहिजे.
हा घाट आहे जो या नदीमध्ये पाला ते MIDC येणारी नदी आहे, चिंद्रणमधून येते. तर आपण पाहतच असाल की हा पूर्ण ब्रिज नवीन बांधायला घेतला होता, याचे सलाई आणि पूर्ण बांधकाम पूर्ण वाहून गेला आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती वलप ते MIDC अंतर्गत रस्ता बघा कसा हलगर्जीपणामुळे हा पूर्ण रस्ता कसा तुटून गेला आहे. हा स्लॅब टाकायला त्यांनी पूर्ण स्टील हे केला होता, तो देखील वाहून गेला आहे. हे असे हलगर्जीपणामुळे रस्ते असतील तर कोणत्या पद्धतीने हे राहणार आहे? हे बघा काय अवस्था बघा. आता ही जी कंपनी आहे समोर, ही लागून कंपनी आहे, ही भिंत देखील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या जिल्हा परिषद जे अध्यक्ष आहेत, BDO आहेत, त्याही ते त्वरित बांधकामाला तोडण्यात यावं. हे नदीमध्येच बांधलं आहे बघा. हे ब्रिजची अवस्था बघा. हे असले कंट्रॅक्टर यांच्यावर धाक नाही, यांना कुठलाही भीती नाही. हे असं पावसाला आला तर यांचा दुर्लक्ष असतो, कोणत्या पद्धतीने काम करतात. पूर्ण रस्ता कसा तुटून गेला आहे. हा स्लॅब टाकायला त्यांनी पूर्ण स्टील हे केला होता, तो देखील वाहून गेला आहे. हे असे हलगर्जीपणामुळे रस्ते असतील तर कोणत्या पद्धतीने हे राहणार आहे? हे बघा काय अवस्था बघा. आता ही जी कंपनी आहे समोर, ही लागून कंपनी आहे, ही भिंत देखील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या जिल्हा परिषद जे अध्यक्ष आहेत, BDO आहेत, त्याही ते त्वरित बांधकामाला तोडण्यात यावं. हे नदीमध्येच बांधलं आहे बघा. हे ब्रिजची अवस्था बघा. हे असले कंट्रॅक्टर यांच्यावर धाक नाही, यांना कुठलाही भीती नाही. हे असं पावसाला आला तर यांचा दुर्लक्ष असतो, कोणत्या पद्धतीने काम करतात.